माझं नाव महादेव रामचंद्र डोकळे, राहणार कलेढोण, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
अच्छा, तुम्ही हे जे GPचं तंत्रज्ञान जे आहे मिल्का, जे ओरल कॅल्शियम आपण म्हणतो, ते वापरलं तुमच्या गायांना.
हां. हो.
कुठल्या गाईला वापरलं ह्यापैकी?
आपण या काय गाई दिसते हिला आपण वापरलेलं आहे.
हिला वापरलेलं आहे.
हां, हिला वापरलेलं.
अच्छा, काय काय बदल दिसून आला?
फॅटचं प्रमाण वाढलं गेलं आहे आणि समजा तुमच्या जारेचं काही इन्फेक्शन वगैरे राहिलं असेल वाऱ्याचं, तर इन्फेक्शनसुद्धा क्लिअर होतं आहे. दुधामध्ये साधारणतः 1.5 ते 2 लिटरची सकाळी आणि संध्याकाळी 1.5 लिटरची, म्हणजे असं 3 ते 3.5 लिटरची वाढ आपल्याला दिसून आली.
3.5 लिटरची वाढ.
हां, 3.5 लिटरची वाढ दिसून आली आणि फॅटचं पण प्रमाण वाढलेलं आहे.
बापरे.
पूर्वी या गाईची फॅट 3.7, 4.0 लागत होते, आता 4.5च्या प्लस हिची फॅट लागते आणि SNF सुद्धा साधारणतः 8.7, 8.9 पर्यंत जाते.
बर, आता मला एक सांगा, एवढं समजा दूध वाढत असेल, ठीक आहे, तर ह्याचा महिन्याचा खर्च अंदाजे हे वाढण्यासाठीचा किती होतो? म्हणजे ह्या आपण जे ओरल कॅल्शियम देतोय त्याचा महिन्याचा खर्च किती आहे?
महिन्याचा खर्च साधारणतः आपल्याला 200 ते 300 रुपयेपर्यंत जातो, 300 रुपयेपर्यंत जाऊ
300 रुपयापर्यंत जातो. आणि जर आपण हे 3.5 लिटरच्या आसपासचं गणित केलं, 3 लिटर धरलं,
शकतो. 3 लिटर जर आपण धरलं तर प्रतिदिन आपल्याला 100 रुपये फायदा होतो, म्हणजे 3000 रुपये आपल्याला वाढतात.
अच्छा, म्हणजे
महिन्याला 3000 रुपये दुधामध्ये वाढ मिळते आपल्याला आणि जनावरांचं आरोग्य चांगलं राहतंय, त्याच्या अंगावरची चकाकी आहे, कातण म्हणा गायची, हां, तो आपल्याला चांगलं दिसते आणि फ्रेश राहतं आणि जे काही कुट्टी वगैरे आपण घालतोय तो भरडा वगैरे संपूर्ण पूर्णपणे खाते.
आपण बघतोय. खाते.
हां
आता तुम्ही सांगत होता पेंड खाण्यासाठी काहीतरी अडचण देत होती ती.
हां, येल्यानंतर पेंड खाण्यासाठी थोडी अडचण देत होती, म्हणजे पेंड आहे अशी दावणी 2-2.5 किलो शिल्लक राहायची.
हां
आपण समृद्धीची पेंड वापरतो ते शिल्लक राहायची, पण हे चालू केल्यापासून पेंड बऱ्यापैकी संपूर्ण खायला लागलेले आहे आता.
हां, बरं बरं. आपण आत्ताच पाठीमागं ते दूध मोजलं त्या ह्याच्यामध्ये.
हां हां, इथं दूध आत्ताच काढलेलं आहे सकाळचं दूध, तर जवळजवळ 13.5 ते 14 लिटर दूध आहे.
हां हां, आपण बघतोयच आता. आणि दुधाच्या क्वालिटीमध्ये पण तुम्ही काहीतरी सांगत होता बघा.
हां, दुधाची क्वालिटी म्हणजे दुधात जो थिकनेस पण आहे, जो आपण फॅट आणि SNF जो आहे तो बऱ्यापैकी म्हणजे दुधाची लेंथ किंवा जाडी वगैरे म्हटलं तर बऱ्यापैकी आपल्याला चांगली दिसते.
हम्म, हम्म. बरं बरं बरं. म्हणजे तुम्ही ह्या ओरल कॅल्शियम जे आहे मिल्का GPचं, त्याच्या वापरामुळे समाधानी आहात?
हां, हो, 100% समाधान आहे, काही अडचण नाही.
अच्छा, बाकीच्या दुग्ध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता ह्याच्यातनं?
जे गाय विल्यानंतर प्रतिदिन सकाळी आणि संध्याकाळी 40 मिली प्रमाण हे JPAचं जे milk आहे हे वापरावं.
हम्म,
त्याच्यामुळं मग तुमच्या गायचं खाण्याची काही समस्या असेल किंवा दुधात समजा फॅट कमी लागत असेल, SNF कमी लागत असेल, तर हे वापरल्याने SNF fat बऱ्यापैकी योग्य प्रकारे लागू शकतो आणि गाईचं आरोग्य चांगलं राहू शकते. गाय माझा वेळेत येणं ह्या गोष्टी कोणत्या तक्रारी तुम्हाला येणार नाहीत.
हम्म, हम्म. ठीक आहे, चालेल. धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळ दिलात. सकाळचा वेळ आहे तुमचा, गायांच्या <laughs> वेळातनं वेळ दिलात त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत.
ओके ओके, धन्यवाद.
धन्यवाद.